सर्वांना जय भीम, नमस्कार. एक अतिशय आनंदाची तितकीच अभिमानाची आपल्या सर्वांना माहिती देत असताना सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरवादी तरुणाची पोलिसांच्या जुलमी अत्याचारामध्ये जो खून करण्यात आला होता आणि या जुलमी पोलिसांना वाचवण्यासाठी महाराष्ट्राचे बेशरम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सगळ्यांनी जंगजंग पछाडलं. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस मारहाणीत झाला असा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे जे महाराष्ट्रातल्या जातीवाद्यांचे सेनापती म्हणून या प्रकरणात काम करत होते, यांनी या नराधम पोलिसांना वाचवण्यासाठी विधानसभेमध्ये अगोदर असं सांगितलं की श्वसन विकाराने सोमनाथ सूर्यवंशी वारले, नंतर हृदयविकाराच्या त्यांच्या तीव्र झटक्यानं त्यांचं निधन झालं आणि तिसऱ्यांदा त्यांनी सांगितलं की ॲक्यूट कोरोनरी सिंड्रोम सारख्या आजाराने सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. या सगळ्या धादांत खोटेपणाला सुप्रीम कोर्टाने आज अक्षरशः कचरापेटीत फेकून दिलं आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायाचा जो लढा गेल्या सात आठ महिन्यापासून सातत्यानं लढत होते, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आज हा लढा सुप्रीम कोर्टाने यशस्वीपणे त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने या सगळ्या पोलिसांच्या वर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. आपल्या सर्वांना ही गोष्ट सांगत असताना अतिशय महत्त्वाची मी बाब आपल्या लक्षात आणून देतो आहे की फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे अतिशय बिभत्स स्वरूपामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करणाऱ्या या पोलीस अधिकाऱ्यांसोबत भेटताना, यांच्यासोबत हसतानाचे फोटो आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्यामुळे यांनी या नराधम आणि कायदा हातात घेऊन सर्वसामान्य निष्पाप लोकांचा जीव जाईपर्यंत यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीने हे सगळे नकाब टराटरा फाडलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टाने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना, हत्याऱ्यांना गुन्हे दाखल करून जेलमध्ये डांबा अशा प्रकारचा एक प्रकारे आदेश दिलेला आहे. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना हे समजलं पाहिजे की एका बाजूला इथल्या ब्राह्मणवादासमोर, इथल्या आर एस एस, भाजपा, शिवसेनेसमोर अनेक लोक जे स्वतःला फुले शाहू आंबेडकरवादी म्हणतात, संविधानवादी म्हणतात, पण इथल्या अनेक नेत्यांनी, इथल्या अनेक राजकीय पक्षांनी अक्षरशः या भाजप, आर एस एस, शिवसेनेच्या पुढे शरणागती पत्करली असताना अनेक दिग्गज लोक पोलीस, सीबीसीआयडीच्या भीतीपोटी भाजप आणि शिवसेनेमध्ये सामील होत असताना या सगळ्यांनी या भाजप आणि आर एस एसच्या शिवसेनेच्या पुढे गुडघे टेकले असताना या भाजप, आर एस एस आणि ब्राह्मणवादाला सर्वोच्च न्यायालयापर्यंत फरफटत नेऊन यांना खुलं आव्हान देणारा खरा जर मैदानातला आंबेडकरवाद आणि संविधानाच्या बळावर या ब्राह्मणवादाशी भिडणारा, यांच्याशी लढणारा जर कोण नेता असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आज या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातून ते सिद्ध झालेलं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की कृपया स्टंटबाज, फोटो काढणारे, दिखाऊपणा करणाऱ्या ढोंगी आंबेडकरवाद्यांपासून ते राहुल गांधीपासून ते अनेक लोक आहेत की फक्त फोटो काढण्यासाठी येता, फक्त प्रेस स्टेटमेंट देता, फक्त दिखावा करता, अशा सगळ्या दिखाऊ ढोंगेबाज लोकांचे नकाब फाडलेले आहेत. आणि भाजपच्या आर एस एसच्या एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असेल, यांच्या सुद्धा जातीवादाच्या चेहऱ्याचे नकाब बाळासाहेब आंबेडकरांनी फाडलेले आहेत. आणि सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. यासोबतच मी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या स्वाभिमानी आईचे सुद्धा आपण आभार मानले पाहिजे, कारण या आईने पन्नास पन्नास लाख रुपयाच्या सरकारच्या ऑफरला, सरकारी नोकरीच्या ऑफरला यांनी ठोकरलं आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज गेल्या सात आठ महिन्यापासून ही मायमाऊली लढा देत आहे. मी बाळासाहेब आंबेडकरांचे यासाठी आभार मानतो की बाळासाहेब, तुम्ही महाराष्ट्रातल्या, देशातल्या लाखो करोडो दबलेल्या पिचलेल्या गरीब, वंचित, बहुजन, भटके, मुस्लिम, आदिवासी ज्यांच्यावर पोलिसांचा प्रचंड अन्याय सुरू झालेला आहे, पोलीस हा इथल्या सरकारची बाहुलं बनून अनेक लोकांचं दमन करत आहे, अनेक लोकांवर पाशवी अत्याचार करत आहे, त्या पोलिसांना सुद्धा तुम्ही वटणीवर आणणारा दणका दिलेला आहे. आणि त्यांनाही सांगितलेलं आहे की पोलिसांनो, तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून काम करा. तुम्ही कोणत्या आमदार, खासदार, मंत्र्याचं बाहुलं बनून तुम्ही जर कायदा आणि संविधान मोडत असाल तर तुम्हाला सुद्धा जेलमध्ये डांबलं जाईल, तुम्हाला सुद्धा कठोरात कठोर शिक्षा केली जाईल. हाच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या या लढ्यातला मतीत अर्थ आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की संपूर्ण वंचित बहुजन समाजाने पूर्ण ताकदीने आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करा, एवढंच या निमित्तानं सांगेल. आणि या लढाईमध्ये ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलं, मदत केली, त्या सगळ्यांचं मी वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं आभार मानतो. जय भीम, जय संविधान.